हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पटकन तयार होणारा आणि चमचमीत अशी कोथिंबीरीची वडी. यासाठी आपण स्वच्छ साफ केलेली कोथिंबीर घेणार आहोत आणि तिला बारीक चिरून ठेवणार आहोत. त्याचबरोबर आपण बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्याही घेणार आहोत. तुम्ही बघतच असाल, येथे एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, 3 चमचे तांदळाचे पीठ आणि थोडा लिंबाचा रस हे सर्व जिन्नस एकत्र करून त्यामध्ये 2 वाटी पाणी घेऊन त्याला चांगले एकत्र करावे, त्याला चांगले एकजीव करावे आणि या मिश्रणाला 10 मिनिटे तरी असेच ठेवावे. आता मध्यम आचेवर एक कढई ठेवून त्यामध्ये थोडे तेल घ्यावे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे घालावे. नंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालाव्यात आणि त्या चांगल्या परतवाव्या. हिरव्या मिरच्या चांगल्या गरम झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालावी आणि त्यालासुद्धा पुन्हा चांगले परतवावे. चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. कोथिंबीरही तेलात चांगली परतून घ्यावी. कोथिंबीर तेलात चांगली परतून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर, मीठ आणि चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालावे आणि त्याला चांगले परतवावे. त्याला चांगले एकजीव करावे. कोथिंबीरीला चांगले मसाल्यांमध्ये एकजीव करून झाल्यानंतर त्याला पुन्हा पुन्हा चांगले परतून घ्यावे. कोथिंबीर आणि मसाले तेलात एकत्र परतून झाल्यानंतर त्यांना पाणी सुटेल. कोथिंबीर आणि मसाल्यांना थोडे पाणी सुटेल. तुम्ही बघतच असाल. त्यांना आता एकत्र करून त्यांना चांगले परतवून घ्यावे. कोथिंबीर अशी झाली पाहिजे, अशी दिसली पाहिजे. येथे कोथिंबीर आणि मसाले चांगले एकजीव झालेले आहे. आता आपण इथे भांड्यामध्ये तयार केलेला बेसनाचा घोळ घालणार आहोत आणि त्याला चांगले परतून घेणार आहोत.
मी येथे मसाल्यांमध्ये हळद टाकण्यासाठी विसरले होते, तर मी या बेसनाच्या घोळमध्ये मिश्रणामध्ये हळद टाकत आहे. मिश्रण चांगले परतवून घ्यावे. आता मी याला येथे चांगले परतवून घेत आहे. याला सतत परतवून घ्यावे, त्याला चांगले एकजीव करावे. हे मध्यम गॅसवरच करावे. बेसनाचा घोळ घातल्यानंतर त्याला चांगले परतवावे. कोथिंबीर आणि बेसनाचा घोळ यांना चांगले एकजीव करावे. त्यांना साधारण 5-10 मिनिटे तरी एक सतत एकसारखे ढवळवावे. त्याला चांगले तेलात परतवावे. कोथिंबीर आणि बेसन यांना चांगले परतून झाल्यानंतर त्याचा असा गोळा तयार होईल. असा गोळा तयार झाल्यानंतर तो गोळा एका ताटामध्ये काढून घ्यावा. आता एक ताट घेऊन ताटात तेल ओतावे आणि ते तेल सर्व ताटाला पसरवून घ्यावे. संपूर्ण ताटाला तेल लावून झाल्यानंतर आता हा गोळा ताटामध्ये ठेवावा आणि त्याला चांगले पसरवून घ्यावे. ताटामध्ये पसरवून झाल्यानंतर या मिश्रणाला थंड होऊ द्यावे. साधारण 10-15 मिनिटं तरी त्याला असेच ठेवावे. तुम्ही बघतच असाल, मिश्रण ताटामध्ये अशा प्रकारे ठेवावे आणि त्याला थंड होऊ द्यावे. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या करून घ्याव्यात. अशा या कोथिंबीरीच्या वड्या तुम्ही नुसत्यासुद्धा खाऊ शकता, चवीला फार छान लागतात. आपण येथे तेलात तळणार आहोत. अशा प्रकारे त्याच्या वड्या करून घ्याव्यात. आता या वड्या आपण तेलामध्ये तळून घेऊयात. तळण्यासाठी मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये तेल घेऊन आपण आता वड्या तळायला घेणार आहोत.
अशा प्रकारे वड्या तेलात टाकून त्या चांगल्या प्रकारे तळून घ्याव्यात. मध्यम जास्त गॅसवर त्या तळून घ्याव्यात. तळून झाल्यानंतर वड्या अशा खरपूस होतील. कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अशा या खरपूस वड्या गरम गरम खाण्यासाठी घ्याव्यात. चला तर मग अशा या कोथिंबीरीच्या वड्या बनवायला घ्या, खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.